आजी, राजेश्री आहे का घरी?
हो, आहे ना. काय काम होतं?
काही नाही, खेळायला घेऊन चालली होती.
जेवण करून राहिली ते. तू जेवून आली का?
मी नाही ना.
काय मग घरून जेवून ये पहिले, मग खेळायला जा.
काय झालं आतेबाई, काऊन एवढं नाराज आहे?
ओ बाई, मी स्कूटी घेऊन गेली होती ना, तर ट्रॅफिक पोलिसांना पकडलं, माझी स्कूटी जप्त करून टाकली.
काऊन, तुमच्याजवळ लायसन नव्हतं का?
लायसन तर होतं हो बाई my, पण त्याच्यावर फोटो नाही आला होता ना चांगला, तर मी त्याला दिलंच नाही.
No, no, no,
ओ आतेबाई, तुमची खास गोष्ट कोणती आहे हो, सांगा बरं मला.
खास गोष्ट खास गोष्ट अशी आहे की मी सर्वांना सुखी ठेवण्याचा प्रयत्न करते.
सर्वांले सुखी ठेवायचा, वा चांगली गोष्ट आहे.
हो, सर्वाईले सुखी तर ठेवते हो बाई, पण मी स्वतःलाही दुखी राहते.
no, no, no.
ओ my शिल्पे, पाय म्या त्या शांताबाईचे किती पैसे वाचवले.
कोण्या शांतीचे पैसे वाचवले हो?
शांती नाही का माझ्या शेजारची, तिच्या पोरीच डिलिव्हरी होती, तर मग कनी तर तिले डॉक्टरनं शिजर सांगितलं आणि दवाखान्यात भरती व्हायला सांगितलं. म्या काही तिले चार पाच दिवस जाऊच दिलं नाही. मग ॲटोनं नेलं. ॲटोनं नेल्यावर कनी त्या रस्त्यावरचे ते खड्डे खुड्डे आहे ना, त्या खड्ड्या खुड्ड्यानं तिचं पोटात दुखायला लागलं आणि दवाखान्यात गेल्या गेल्या पायरीवरच तिची डिलिव्हरी झाली. वाचले की नाही तिचे पैसे?
हा, म्हणूनच सरकार रोड बांधत नाही आणि गरीबाचं नुकसान होण्यापासून वाचवते.
हम्म. शिल्पा, पाणी आणू बाई, मला लय तहान लागली.
हा.
काऊन हो शिल्पी, त्या तोंडावर नेहमी बारा वाजलेले असतात? ओ बाई, आई असं नाखुश नाही राहायचं ना, नेहमी हसत राहायचं माणसानं, घर आनंदी राहते.
खरंच का आतेबाई, हसल्यानं काय घरात आनंद येते का?
No, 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 no.
O my शिल्पे, काय झालं हो तुले, एवढी हसून राहिली?
ओ, अहो तुम्हीच तर म्हणत होत्या ना आतेबाई का हसल्याने घर आनंदी होते, म्हणून मी हसल्याने घर आनंदित करत आहे.
अहो बाई, हसाले सांगितलं, असं चुडेल सारखं करायला नाही सांगितलं.
No, no.
Dhanashree, तू शाळा शिकते ना व? सांग बरं मले, तुला एखाद्या लढाईबाबत माहित आहे काय?
लढाईबद्दल हा माहित आहे ना.
सांग बरं मले एखाद्या लढाईबद्दल.
नाही बा, मी नाही सांगत. हे आजी आणि माझी आई कल्ला करण मले.
त्या कायले कल्ला करा?
ह्या आजी म्हणत होती घरातल्या गोष्टी बाहेर सांगायच्याच नाही.
No, no.
म्हणजे तुम्ही दोघी भांडता? माय शिल्पे, लग्नाले सगळे लोक चालले आणि तू इथंच बसली असो, गेली नाही लग्नाले?
ओ आतेबाई, काय जाऊ हो लग्नाले? इच्छा इथं घर असून मला बांगडा भरवायला तर नाही बोलावलं तिनं.
हो का? तुले बांगड्या भराले बोलावलं नाही म्हणून तू गेली नाही. वा वा. बाई शिल्पा, एवढ्या पाहुण्याच्या गडबडीत नाही राहिलं असन तिचं लक्षात.
असं कसं लक्ष राहिलं नसन? माझ्या एकटीचं घर भुलली का ती?
ही पाहुण्याची गडबड किती राहते, नसन राहिलं लक्षात, एवढं रुसत असते काय? अन तू तिच्या पोराच्या लग्नाले नाही जाशील तर तिच्या पोराचं लग्न थांबन का त्यासाठी? तिच्या पोराचं तर लग्न होऊनच जाईल, पण ते तुया किती राग करन. पा, हे जग कित्येक वर्षापासून आहे, इथं कोणी कोणाच्या पासून अडत नसते. असा रुसवा फुगवा करू नको. तुले पत्रिका तर होती ना लग्नाची?
पत्रिका होती मले, हळदीले बोलवलं, फक्त मला बांगड्या भरायला नाही बोलवलं तिनं.
फक्त बांगड्या भरायला नाही बोलावलं. बाई, असा रुसवा चांगला नसते हो.
बरं आतेबाई, आता जातो मी, आता तयारी करतो आणि जातो मी लग्नाले.